नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण हाडाचा कलावंत असलेल्या राजशेखर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. ओठांवर तलवार कटमिशा, हातात पेटती सिगारेट, नजरेमध्ये जग जिंकण्याचा उन्माद, ओठांवर मधुर वाणी पण वृत्ती कटकारस्थानी, अशा आवेशात दमदार खलनायकी भूमिका साकारणारे कलावंत म्हणजे राजशेखर. एका कलाकाराच्या मुलीचा अपघात झाला होता. तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यावेळेस त्या कलाकाराच्या भक्त पुंडलिक या चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं. शूटिंग दरम्यान त्या कलाकाराला ही बातमी समजली. त्याचं मन गहिवरून आलं. आतला बाप अस्वस्थ झाला. आपल्या मुलीचा अपघात झालाय, तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय, ही बातमी कोणालाही न कळू देता त्यांनी शूटिंग संपवलं. शूटिंग संपवून ते थेट मुलीला भेटायला गेले. ही घटना त्यांच्या कामाबद्दल श्रद्धेची ग्वाही देते. या कलाकाराने कायम समाजकारणाचा मार्ग स्वीकारला आणि कोल्हापूरमध्ये वृद्धाश्रम स्थापन करण्याची इच्छा व्यक्त केली. इथूनच उभे राहिले मातोश्री वृद्धाश्रम. चित्रपटात खलनायक साकारणारे हे कलावंत खऱ्या जीवनात मात्र कमालीचे हजरजबाबी आणि उत्तम सेन्स ऑफ ह्युमर असणारे व्यक्तिमत्व होते. तसेच राजकारण हा आपला पिंड नाही असे ते नेहमी म्हणत. हे कलावंत नेहमी त्यांच्या धाकट्या मुलाला म्हणत, तू जीवनात मोठा डॉक्टर होशील, व्यावसायिक होशील किंवा माझ्यासारखा कलाकार होशील, पण त्याआधी एक चांगला माणूस बन. चांगला माणूस होणं फार महत्त्वाचं आहे. त्यांच्या या वाक्यातून रुपेरी पडद्यावरील या खलनायकामध्ये एक साधा माणूस वास्तव्य करतोय याची जाणीव होते. मोहित्यांची मंजुळा, ज्योतिबाचा नवस, दरोडेखोर, सत्वपरीक्षा, साधी माणसं अशा अनेक चित्रपटांमधून आपल्या कलाकारीचे रंग दाखवणारा हा खलनायक म्हणजे अभिनेता राजशेखर. कोल्हापूरच्या गडहिंग्लजच्या गणपतराव गोविंदराव भूतकरांच्या घरी आठ नोव्हेंबर एकोणीसशे छत्तीस रोजी राजशेखर यांचा जन्म झाला. राजशेखर यांचं नाव जनार्दन भूतकर. कुटुंबात राजशेखर हे शेंडेफळ. त्यांच्या आईचं नाव कृष्णाबाई होतं. त्यांचं प्राथमिक व माध्यमिक शिक्षण गडहिंग्लज येथील एम आर हायस्कूलमध्ये झालं, तर महाविद्यालयीन शिक्षण कोल्हापूरमधील रात्र महाविद्यालयात झालं. वडिलांचा पेशा हा टेलरिंगचा होता आणि आवड कलाकारीची. अभिनयाचं बाळकडू वडिलांकडून त्यांना मिळालं. वडिलांना नाटकांमध्ये काम करताना पाहून आपणही अभिनेता बनायचं असं त्यांनी ठरवलं होतं. एकोणीसशे पन्नास साली गडहिंग्लजहून कोल्हापूरला ते निघून गेले. कोल्हापूरला आल्यावर नाना जोशी यांच्यासोबत त्यांची ओळख झाली. आपणही केव्हातरी हा रंगमंच गाजवू ही आस उराशी बाळगत असताना नाना जोशींच्या नाटकांमधून प्रॉपर्टीची कामं बजावू लागले. हा सिलसिला काही वर्ष चालत राहिला. अखेर गणपत पाटील दिग्दर्शित ऐका हो ऐका या नाटकामधून राजशेखरजी रंगभूमीवर अवतरले. ऐन विशीत असताना राजशेखर यांनी साठाव्या वर्षाच्या म्हाताऱ्याची व्यक्तिरेखा साकारली होती. राजशेखर यांच्याकडे असणारे टॅलेंट पाहून गणपत पाटील यांना गणपत पाटील त्यांना मराठी चित्रसृष्टीचे चित्रतपस्वी समजल्या जाणाऱ्या भालजी पेंढारकर यांच्याकडे घेऊन गेले आणि तो राजशेखर यांच्या जीवनाचा टर्निंग पॉईंट ठरला.
भालजी पेंढारकरांनी त्यांच्या आकाशगंगा चित्रपटात पोलिसाचा रोल त्यांना देऊ केला. या चित्रपटामध्ये राजशेखरजी यांनी दुहेरी व्यक्तिरेखा साकारली होती. पुढे मोहित्यांची मंजुळा, मराठा तितुका मेळवावा या चित्रपटांमधून खलनायक म्हणून ते पडद्यावर झळकले. मराठा तितुका मेळवावा या चित्रपटामध्ये तब्बल पाच भूमिका त्यांनी साकारल्या होत्या. पण राजशेखरजी यांना खलनायक म्हणून ओळख मिळवून दिली ती भालजी पेंढारकर दिग्दर्शित साधी माणसं या चित्रपटानं. राजशेखर यांचे हस्ताक्षर सुरेख असल्यामुळे भालजींकडे पटकथा लिहिण्याचं काम ते करायचे. ओठांवर तलवार कट मिशा, हातात पेटती सिगारेट, नजरेमध्ये जग जिंकण्याचा उन्माद, ओठावर मधुर वाणी पण वृत्ती कटकारस्थानी, अशी ही छक्कडरावाची भूमिका अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावून गेली आणि मराठी सृष्टीला एक हाडाचा खलनायक मिळाला. उंच बांधा, देखणा चेहरा, बोलके डोळे आणि धारदार नाक अशा या देखण्या खलनायकाची प्रत्येक भूमिका ही वेगळी असायची. त्यांना पडद्यावर खलनायक म्हणून स्वतःचं अस्तित्व दाखवण्याकरता कधी गेटअप, स्पायसी डायलॉगची गरज भासली नाही. त्यांची नजर, त्यांच्या चेहऱ्यावरील भाव आणि डायलॉग बोलण्याची अदा या गोष्टीच त्यांची दमदार खलनायकी सिद्ध करण्यास पुरेशा होत्या. साधी माणसं एकोणीसशे पासष्टमध्ये प्रदर्शित झाला. साधी माणसं ही साध्या माणसांची साध्या माणसांनी सांगितलेली कहाणी. हा चित्रपट रंगीत नाही, वेशभूषा, छायाचित्रण, संगीत, नेपथ्य, संवाद यातही वास्तवतेचं भान भालजींनी ठेवलं होतं. त्यातील राजशेखर यांची निगेटिव्ह भूमिका विशेष गाजली. शंकर आणि पार्वती हे लोहार दाम्पत्य हरणबावडीत दिवसरात्र काबाडकष्ट करून मिळतील त्या चार पैशात आनंदानं संसार करत असतात. पण या साध्या माणसांच्या जीवनात अनपेक्षित वळण येतं. गाडीचा कमानपाटा तुटला म्हणून ट्रक ड्रायव्हर छक्कडराव शंकर लोहारकडे जातो. शंकर तो दुरुस्त करून देतो. शंकरच्या कामावर छक्कडराव खुश होऊन शंकरला शहरात चांगली नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवतो. त्याला कोल्हापूरला घेऊन येतो. आपल्या ओळखीने एका फॅक्टरीत नोकरी मिळवून देतो. पण शहरातलं जीवन साधं नसतं. छक्कडरावचा बेत वेगळाच असतो. छक्कडरावाच्या मनात पारूला गटवायचं असतं. छक्कडराव फसवणुकीच्या एका खोट्या केसमध्ये शंकरला गोवतो आणि त्याला एक वर्ष सक्त मजुरीची शिक्षा होते. पण एकाकी पारूला अनेक आमिष दाखवूनही तो वश होत नाही. तेव्हा छक्कडराव तिच्यावर हात टाकतो. पारू साधी असली तरी पातिव्रत्य जपणारी, करारी आणि तडफदार आहे. प्रसंगी ती वाघीण होते. छक्कडरावाच्या डोक्यात लाकूड घालून त्याला ठार मारते. पोलीस तिला पकडून नेतात. कोर्टात रीतसर खटला सुरू होतो. अशी संसाराच्या उंबरठ्यावर उभी असलेली स्त्री जीव द्यायच्या तयारीनं एखाद्याचा जीव घेते याचा अर्थ काय? ही कथा खेड्यातून शहरात येणाऱ्या तिथल्या कपटी, स्वार्थी, विश्वासघातकी, क्रूर, लांड्या लबाडांना तोंड देणाऱ्या तरीही आपलं स्वत्व प्राणपणानं जपू पाहणाऱ्या माणसांची होते. देशातच काय पण परदेशातही ती घडू शकते. साधी माणसं हा मॉरिशसला जाणारा पहिला मराठी चित्रपट. साधी माणसं पाहून प्रभावित झालेल्या पोलंडच्या टोपालिस या चित्रपट तज्ज्ञांनी साधी माणसं इंग्रजीमध्ये सबटायटलिंग करून संपूर्ण युरोपमध्ये टेलिव्हिजनद्वारे दाखवण्याची इच्छा व्यक्त केली होती. कारण या चित्रपटात भारतातल्या ग्रामीण जीवनाचं जे अस्सल रूप दिसतं ते इतरत्र क्वचितच पाहायला मिळतं. या चित्रपटामधून छक्कडरावची भूमिका करणारे राजशेखर खलनायक म्हणून नावारूपाला आले.
त्यांनी साकारलेली ही भूमिका वाखाणण्याजोगी होती. ही भूमिका इतकी लोकप्रिय झाली आणि भालजींनी जनार्दन भूतकर यांचं नाव राजशेखर ठेवलं आणि राजशेखर यांचा खलनायक म्हणून प्रवास सुरू झाला. मल्हारी मार्तंड, बारा वर्ष सहा महिने तीन दिवस, देवा तुझी सोन्याची जेजुरी, धर्मकन्या, लाखात अशी देखणे, ज्योतिबाचा नवस, वारणेचा वाघ अशा अनेक रौप्य महोत्सवी चित्रपटात त्यांनी खलनायक म्हणून स्वतंत्र ठसा उमटवला. याच दरम्यान संगोळी रायन्ना या कन्नड चित्रपटात त्यांनी अभिनय केला होता. तसेच दो ठग, नेत्रहीन साक्षी, दो छोकरी या हिंदी चित्रपटात सुद्धा त्यांनी भूमिका साकारल्या. पाच दशके मराठी चित्रपटातून अनेक खलनायक सशक्तपणे रंगवणारे अभिनेते म्हणजे राजशेखर. मराठी हिंदी चित्रपटसृष्टीत काम करत असताना अनेक नाटकातही त्यांनी काम केलं. आज इथं तर उद्या तिथं, बेबंदशाही, तुम्हावर केली मी मर्जी बहाल, चोर सोडून संन्यासी या नाटकात त्यांनी संस्मरणीय भूमिका साकारल्या आणि रिश्ते नाते, छोटे बाबू, युगांतर या दूरदर्शन मालिकांमधून त्यांनी जवळपास शंभरहून अधिक चित्रपटात खलनायक साकारला. रंगभूमीवर छोट्या पडद्यावर ते अभिनय करत होते. कामावरच्या त्यांच्या या निष्ठेला सगळ्या यशाचं श्रेय जातं. प्रेक्षकांनी घातलेल्या शिव्या हाच माझा पुरस्कार आहे असं स्वतःचं वैशिष्ट्य सांगणाऱ्या राजशेखर यांच्या खलनायकी भूमिकांमुळे ग्रामीण भागातील स्त्रिया त्यांना अक्षरशः शिव्यांची लाखोली व्हायच्या. हेच त्यांच्या खलनायकी भूमिकेचं वैशिष्ट्य होतं. दम्याच्या त्रासामुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना I C यूमध्ये विविध नर्स त्यांच्या तपासणीसाठी येत. एके दिवशी वृद्ध नर्स त्यांच्या तपासणी करायला आल्या. त्यांना पाहून कलावंत बोलला, ही तर नरस आहे. I C यूमध्ये हातात सलाईन टोचलेल्या अवस्थेत उत्तम सेन्स ऑफ ह्युमर असल्याशिवाय असा विनोद करणे निव्वळ अशक्यच. दरोडेखोर, सत्वपरीक्षा, साधी माणसं अशा अनेक चित्रपटांमधून आपल्या कलाकारीचे रंग दाखवणारा हा कलावंत रसिकांच्या मनावर अनंत काळापर्यंत अधिराज्य गाजवत राहील यात शंका नाही. अभिनेते राजशेखर यांचं पंचवीस डिसेंबर दोन हजार पाच रोजी निधन झालं. त्यांचे चिरंजीव स्वप्नील राजशेखर देखील अभिनय क्षेत्रात कार्यरत आहेत. अशा या दमदार खलनायकी भूमिका साकारणाऱ्या राजशेखर या दिग्गज कलावंताला मानाचा मुजरा. स्वप्नील राजशेखर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. स्वप्नील rajshekhar bhutkar, जन्म एकतीस मे एकोणीसशे शहात्तर, कोल्हापूर येथे. स्वप्नील राजशेखर हे लेखक, अभिनेता व अँकर आहेत. विविध संगीत कार्यक्रमांचं त्यांनी होस्ट केलं आहे. एक गायक म्हणून त्यांनी विविध संगीत कार्यक्रमांमध्ये सादरीकरणसुद्धा केलं आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये झी अंताक्षरी गोवा पुरस्काराचे ते विजेते होते. स्वप्नील यांचा जन्म कोल्हापूर येथे झाला आहे. त्यांचे वडील राजशेखर म्हणजे जनार्दन भूतकर हे उत्तम अभिनेते आणि मराठी चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट अभ्यासकांपैकी एक होते. भालजींनी त्यांचं नाव जनार्दनवरून राजशेखर असं केलं. या आडनावानेच स्वप्नील यांनी चित्रपटामध्ये पदार्पण केलं. स्वप्नील यांच्या आई वैशाली राजशेखर यांनाही अभिनयाची आवड होती. त्यांनी अनेक मराठी चित्रपटात काम केले असून थिएटरसुद्धा केलेले आहेत. स्वप्नील यांचं शालेय शिक्षण कोल्हापूरमध्ये झालं. त्यानंतर त्यांनी न्यू कॉलेज कोल्हापूर येथे समाजशास्त्राची पदवी पूर्ण केली. त्यानंतर त्यांनी थिएटरमध्ये काम सुरू केलं.
वयाच्या सातव्या वर्षी गोविंद कुलकर्णी यांच्या तमासगीरमधून बालकलाकार म्हणून त्यांनी फुकट चंबू बाबूराव यांच्यासोबत काम केलं होतं. वयाच्या विसाव्या वर्षी ते रंगभूमीवर आले. वात्रट कार्टी, प्रेमा तुझा रंग कसा, नियम आणि अपवाद, शीतयुद्ध नाटकांमधील अभिनयाबरोबर स्वप्नील यांनी रातराणी, क्षण, गिराईक, चौकशी, रिक्षावाला, ट्रेलर अशा काही नाटकांचं दिग्दर्शन देखील केलेलं आहे. काही औद्योगिक तसेच सामाजिक माहितीपट, एड्स जनजागृतीसह जाहिराती देखील त्यांनी दिग्दर्शित केल्या आहेत. स्वप्नीलने एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली आणि झी मराठीसाठी कोंडमारा, शेजार, भूमिपुत्र, रेशीमगाठी यासारख्या टी व्ही मालिकांमध्ये ते दिसले. Bajaj tempo travel, F engine oil आणि बिर्ला प्लस सिमेंट टी व्हीसाठी त्यांनी मॉडेलिंग केलेलं आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये त्यांनी पहिल्या वैशिष्ट्यपूर्ण चित्रपटात अभिनय केला. हा चित्रपट एका गावात दोन राजकीय कुटुंब एकाच पदासाठी सतत लढतात. चित्रपटात स्वप्नील यांनी नकारात्मक भूमिका साकारली होती. त्यानंतर सांग प्रिये तू कोणाची एकोणीसशे नव्याण्णवमधला हा चित्रपट, यात त्यांनी भूमिका साकारली. दुर्गा म्हणतात मला, राजमाता जिजाऊ, बालगंधर्व, सातबारा कसा बदलला, तीन बायका फजिती ऐका या चित्रपटांमध्ये सुद्धा त्यांनी भूमिका केलेल्या आहेत. महाराष्ट्र कर्नाटक सीमा वादग्रस्त यशवंतराव भालकर दिग्दर्शित हायकमांडमध्ये त्यांची भूमिका होती. त्यानंतर दोन हजार बारामध्ये जन्मदाता, रामा शिवा गोविंदा, हा खेळ जीवाशी, शिक्षणाचा जय हो, प्रेमशक्ती, आभास, अंगारकी इत्यादी चित्रपटांमध्ये ते झळकले. बाळकृष्ण शिंदे दिग्दर्शित Punha Gondhal Punha Mujra या चित्रपटात सुद्धा ते होते. दोन हजार पंधरामध्ये प्रदर्शित झालेल्या गोरख जोगदंडेच्या नजर चित्रपटात त्यांनी मुख्य भूमिका साकारली होती. सुबोध भावेच्या दिग्दर्शनात पदार्पण केलेल्या Katyar Kaljat Ghusali या संगीत नाटकाचाही ते भाग होते. राजू पारसेकर दिग्दर्शित पोलीस लाईन एक पूर्ण सत्य हा त्यांचा दोन हजार सोळा साली प्रदर्शित झालेला चित्रपट होता. स्वप्नील राजशेखर यांनी एकला चलो रे या सामाजिक माहितीपटाचं दिग्दर्शन केलेलं आहे. नंतर त्यांनी बलुता नावाचा आणखी एक लघुपट लिहिला, जो अजय कुराणे यांनी दिग्दर्शित केला होता. हरियाणा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट पटकथेचा पुरस्कार त्यांना मिळाला. बलुता यांना भारतातील विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांमध्ये विविध श्रेणीमध्ये विविध पुरस्कारही मिळाले आहेत. दोन हजार सोळामध्ये त्यांनी एक लघुपट लिहिला आणि दिग्दर्शित केला. त्याचं नाव होतं सावट. या लघुपटाला सर्वोत्कृष्ट पटकथा, फिल्म फेस्टिवलमध्ये ज्युरी आणि चौथ्या सांगली येथे सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन असे अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. सावट या लघुपटाला भारतातील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांमध्ये आत्तापर्यंत तेहतीस पुरस्कार मिळाले, ज्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट लेखन, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, सर्वोत्कृष्ट छायांकन, सर्वोत्कृष्ट संपादन, सर्वोत्कृष्ट अभिनेता, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री इत्यादी पुरस्कारांचा समावेश आहे. स्वप्नील यांच्या गाजलेल्या मालिका म्हणजे Raja Shivchatrapati, कुलस्वामिनी, खेळ मांडला, वीर शिवाजी, Swapnanchya Palikadle, अजूनही चांदरात आहे.
Char Divas Sasuche, झुंज मराठमोळी, Jai Malhar, Swarajyarakshak Sambhaji, असावा सुंदर स्वप्नांचा बंगला, tula shikavin changlach dhada. स्वप्नील राजशेखर यांची लेकही सिनेक्षेत्रात कार्यरत आहे. स्वप्नील राजशेखर यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. राजशेखर यांची नात आणि स्वप्नील यांची मुलगी कृष्णा राजशेखर हिने मालिका विश्वात पदार्पण केलं आहे. सोनी मराठी वाहिनीवरील स्वराज्य सौदामिनी ताराराणी या मालिकेतून तिने मालिका विश्वात पदार्पण केलं आहे. कृष्णा राजशेखर या मालिकेमध्ये छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नी जानकीबाई राणीसाहेबांची भूमिका बजावत आहे. कृष्णा राजशेखर ही मराठीतील एक प्रसिद्ध अभिनेत्याची मुलगी व एका लोकप्रिय खलनायकाची नात आहे, हे फार कमी जणांना माहीत आहे. स्वराज्य सौदामिनी ताराराणी ही कृष्णा राजशेखरची पहिली टी व्ही मालिका आहे. या अगोदर कृष्णाने हिमालयाची सावली या नाटकातून रंगभूमीवर पदार्पण केलं. कृष्णाने कथ्थक नृत्याचं प्रशिक्षण घेतलं असून अभिनयाचे धडे देखील गिरवले आहेत. वडील स्वप्नील राजशेखर यांच्या पावलावर पाऊल ठेवत कृष्णाने अभिनयात करिअर करायचं ठरवलेलं आहे. मराठी चित्रपटातून अनेक खलनायक सशक्तपणे रंगवणारे अभिनेते राजशेखर स्वप्नील राजशेखर यांचे वडील आणि कृष्णाचे आजोबा. राजशेखर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. स्वप्नील आणि कृष्णाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.